अहो अहो, चहा घ्या. मी काय म्हणते, आपल्याला अष्टविनायकला जायचंय.
हा.
दोन दिवस सुट्टी घ्या, आपण अष्टविनायकला जाऊया.
<laughs> झाला सकाळचा कार्यक्रम चालू.
आपल्याला अष्टविनायकला जायचं आहे. काय म्हणते मी?
अगं बाई, मला सुट्या नाही आहे.
तुमचं नेहमीच असतं हा, सुट्टी नाही सुट्टी नाही. मला हे ते माहीत नाही. आपल्याला जायचं अष्टविनायकला. झक मारते बाई संसार करून.
ये गप्या, कटकट लावले.
अगं ताई, ये ना.
अरे ये बेटा ये, बरं झालं तू आलीस, मी वाचलो.
अरे सकाळी सकाळी.
दादाला विचार ना.
अहो काही नाही आई, काल पूजा होती ना घरी, त्याचा प्रसाद घेऊन आली आहे.
हो का, छान छान दिसतेस हा. मनोज, अरे प्रसाद घे, दिवस छान जाईल तुझा.
हा, अरे काय आई, नेहमी तो प्रसाद प्रसाद प्रसाद.
अरे अरे मनोज, अरे मनोज, अरे गडड्या,
अगं आई, जाऊ दे त्याला.
काय करायचं पोराचं या.
अहो आई, माहिती आहे ना स्वभाव त्याचा.
काय रे वैभव, काय करतोय?
अरे म्हण्या, सकाळपासून बॉसने काम दिले यार, सकाळपासून तेच करतोय.
हा काय,
बरं झालं, अरे एक आठवण झाली.
बोल ना.
अरे ते कुंदन शेठ आहेत ना, अरे ते आले होते आज, त्यांनी हा प्रसाद दिलाय.
हां हां हां, ओके. काय प्रसाद?
अरे त्यांच्या घरी कसली तरी काल पूजा होती, म्हणून ते खास आपल्यासाठी आज प्रसाद घेऊन आले. हा घे ना प्रसाद. अरे प्रसाद आहे तो,
अरे पुन्हा जर हा प्रसाद माझ्यासमोर आणलास ना तर त्या प्रसादाऐवजी ना तुला फेकून देईन.
वेडा इसका प्रसाद आहे तो.
काय प्रसाद प्रसाद प्रसाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. देवादिदेव गणेशा की जय. मनोज साळवी, हं, या बसा.
Yes sir.
हे बघा, मी आत्ताच तुम्हाला मेलवर दोन प्रोजेक्ट फाईल पाठवल्या आहेत. हं?
ओके,
त्या मला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण करून हव्या आहेत. हं?
ठीक आहे
नंतरच घरी जायचं, समजलं का? चला कामाला लागा.
ठीक आहे.
अरे एवढं काय झालं रे चिडायला?
काय नाही रे, नेहमीचच एवढं काम पडलंय टेबलवर. आणखीन दोन प्रोजेक्ट फाईल दिलेत आणि संध्याकाळपर्यंत कंप्लीट पाहिजेत.
नमस्कार.
हां
मनोज साळवी तुम्हीच का?
हो बोला आपण.
मी मंदार देशपांडे. माझं ऑफिस सिंहगड रोडवर आहे.
ओके, अच्छा,
तुमच्या साहेबांनी मला ही फाईल घेऊन जायला सांगितली आहे, पण माझी गाडी बिघडली आहे. कृपया तुम्ही मला ऑफिसपर्यंत सोडाल का?
ठीक आहे, पण तुम्हाला थोडं थांबावं लागेल. माझं थोडं काम पेंडिंग आहे, ते कंप्लीट झालं की मग आपण निघू.
Okay, thank you. धन्यवाद दादा. देव तुमचं भलं करो. अगदी देवासारखे धावून आला.
अहो मी तुम्हाला सोडलं तर त्या दगडाला क्रेडिट कशाला?
देव मध्ये.
काय राव म्हण्या, आजकाल दिसत नाहीस.
अरे कसं दिसणार, एकटा कमवता येतो.
चल मग या गोष्टीतून वर्गणी काढ, एक हजार एक रुपयाची.
कसली वर्गणी रे
अरे गणपतीची वर्गणी माहिती नाही तुला?
भाई? मी या असल्या फालतू कामाला ना एक रुपया पण देणार नाही.
ही काय फालतूगिरी आहे का? हा फालतूगिरी आहे का?
भाई जाऊ द्या जाऊ द्या, आयटम आली, नंतर बोलू याच्याशी.
पोरामुळे वाचलास पण आपण हिशोब करणार. चला रे.
कंटाळा आला मनोज भाई, खरंच. हे गेम काय तर काय खेळ.
ए दाद्या, तुला आई बोलावतीये, ते माळ्यावरचं सामान काढायचंय, चल बघू.
तू जाते का? विनाकारण डोकं फिरव जाऊ नको.
अगं हा दादा बघ ना कसा वागतोय ते. तुझं ना बाबांनाच नाव सांगते आता.
बाबांना नाव माहिती आहे त्याचं.
ए मध्या, तू तर काही बोलूच नकोस. शी. आई.
येतो मनोज भाई, एका तासात.
जातो का आता?
एका तासात.
म्हणू, का रे असं करतोस? का देवाचा अपमान करतोस? मान्य आहे तुझा विश्वास नाहीये, पण कसला नवरा भेटलाय काय माहिती. लग्नानंतर तरी सुधारणार आहे की नाही काय माहिती.
हॅलो, हा मनोज साळवी बोलतो. कोण, वैभव? कधी? अरे हा मी पोचतो, पण तुम्ही त्याला हॉस्पिटलला तरी ना. ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. आई मी येतो का?
मनू, मनू, मनू.
वैभव
उचला रे. ए, चला रे.
किती लागले रे तुला? कुठे गेला होतास तू?
अगं आई,
किती लागले तुला बाळा?
हळू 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 हळू.
फोन.
हां
वैभव.
हा बोल ना, मी इथेच आहे.
अरे बेटा, किती लागले तुला? आणि तू गेला कुठे होतास? हां,
अहो बाबा, मला फोन आला होता
कोणाचा?
की वैभवचा ॲक्सिडेंट झाला म्हणून.
हां.
मी तिथे पोचलो तर मला काही गुंडांनी मारलं.
अरे देवा.
पण मला हे कळत नाही की मला इथं आणलं कोणी.
अरे हां, तुला ते मला वाटतं देशपांडे नावाक कोणी व्यक्ती होता. थांब, मला ते काहीतरी हां कार्ड देऊन गेले तर देशपांडे म्हणून असं काहीतरी नाव सांगत होते ते.
काय रे मनोज, कोणाचं आहे ते कार्ड?
हो सर, हे जी एस के मंदार देशपांडे हे काल आपल्या ऑफिसमध्ये आले होते. सिंहगड रोडला त्यांचं ऑफिस आहे.
मंदार देशपांडे अशी कोणतीच व्यक्ती आपल्या ऑफिसमध्ये आली नाही. बघू ते कार्ड, आत्ताच कळेल खरं काय ते.
हॅलो, मी के पी कंपनीचा ब्रांच मॅनेजर पाठक बोलत आहे. आपल्या इथे कोणी मंदार देशपांडे नावाची व्यक्ती कार्यरत आहेत का? काय? हो, ओके, ठीक आहे. मनोज, अशी कोणतीही व्यक्ती तिथे काम करत नाही.
काय? अहो सर, मग हे मंदार देशपांडे कोण?
अरे मन्या, जय तुला देवानेच वाचवलं ते.
हो, बाप्पाची कृपा, बाप्पानेच वाचवलं तुला बाळा.
आई, बाबा, मला माफ करा.
बेटा, आमच्याशी माफी मागू नकोस, बाप्पाची माफी माग, त्याने वाचवलंय तुला आज.
हो आई, तुमची श्रद्धा आणि तुमची भक्ती मनोचे प्राण वाचवले देवाने.